निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर विधानसभा निवडणुकीत पुन्हा एक मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. भाजपाचे महत्वाचे नेते विक्रम खताळ पाटील यांचा भाजपाला रामराम. शिर्डी येथे काँग्रेस पक्षात त्यांनी जाहीर प्रवेश केलाय. आज शिर्डी येथे प्रियंका गांधी या येत आहेत. शिर्डी येथे काँग्रेसची मोठी सभा पार पडत आहे. याच व्यासपीठावर विक्रम खताळ पाटील यांनी आज काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. त्यामुळं संगमनेर भाजपाला आता मोठं खिंडार पडलंय. विक्रम खताळ पाटील हे माजी मंत्री बी जे खताळ पाटील यांचे नातू आहेत. त्यामुळे या प्रवेशामुळं राज्यभरात एकच चर्चेला उधाण आलंय. विक्रम खताळ पाटील हे संगमनेर विधानसभा निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी करण्यास इच्छुक होते, परंतु ही जागा शिवसेनेला गेल्यानं व या ठिकाणी अमोल खताळ पाटील यांना उमेदवारी दिल्या कारणानं विक्रम खताळ हे नाराज होते. त्यामुळे अखेरीस त्यांनी काँग्रेस पक्षाबरोबर जाण्याचा निश्चय केला. आज त्यांनी प्रियंका गांधी यांच्या व्यासपीठावर काँग्रेस पक्षात सपत्नीक प्रवेश केलाय. काल धांदरफळ नजीक असलेल्या नांदुरी दुमाला या गावच्या ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच तसेच विविध संस्थांचे पदाधिकाऱ्यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला होता. भाजपाला मोठं खिंडार पाडून विक्रम खताळ यांनाच गळाला आता लावलं आहे. भाजपच्या युवा नेत्यानं काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानं तालुक्यात एकच खळबळ उडाली. त्यामुळे आता संगमनेर विधानसभा निवडणूक आणखीनच चुरशीची होणार हे निश्चित आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Khatal Patil यांचे नातू, सक्के नातू आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे आणि मी की सन्मान्य युवक नेते खताळ पाटील व त्यांच्या सौभाग्यवती यांचं काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करायचंय.
माननीय विक्रमजी खताळ साहेब यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश होतो आहे. म्हणजे.